नमस्कार, आज आपण बनवणार आहोत इडली सांबर.
इडलीसाठी लागणारे साहित्यमध्ये आपण घेतलेले आहे
तांदळाचे पीठ, उडदाची डाळ, हरभऱ्याची डाळ यांचं पीठ मिक्सरमध्ये बारीक करून 8 ते 10 तास असे पाण्यामध्ये भिजू घातलेले आहे. हे पीठ आता चांगलं फुगलेलं आहे. सांबर करण्यासाठी मिरची, कांदा व कोथिंबीर घेतलेली आहे. कुकरमध्ये आपण सांबर करण्यासाठी टोमॅटो, शेवग्याच्या शेंगा, मिरची, डाळ अशा प्रकारे शिजवून घेतलेले आहे. इडली पात्र घेतलेले आहे, त्यामध्ये पाणी टाकलेले आहे, गॅस चालू केलेला आहे. आता ह्याला थोडं थोडं तेल लावून घेऊया, म्हणजे इडली चिकटणार नाही. 1 चमचा मीठ टाकून घेऊया पिठामध्ये. थोडी कोथिंबीर कट केलेली, ओवा घेऊन हातावरती असा चोळून टाकून घेतलेला आहे. आता मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेत आहोत. मिक्स करून घेतलेले आहे. आता इडली पात्रात टाकून घेत आहोत. एक इडली पात्र भरून झालेलं आहे. पाण्याला असं उकळे आलेले आहेत. पाणी एकदम गरम झालेलं आहे. सर्व इडली पात्र एकदाच भरून घेऊ. पटपट भर. आता आपले चारही इडली पात्र असे भरून झालेले आहेत. एक एक आतमध्ये टाकून घेऊया. तर चारही पात्रे आतमध्ये टाकून घेतलेले आहेत. आता वर झाकण ठेवूया.
10 मिनिटावर असे झाकण ठेवून घेऊया. 10 मिनिटं झालेलं आहे. आता इडली भांड्यातनं काढून घेऊया. आता बघू शकता इडली अशा प्रकारे आपली तयार झालेली आहे. आता गॅस बंद करून तोपर्यंत आपण झाकून ठेवूया, बंद करून तसंच भांडं. आता आपण सांबर करून घेऊया. त्यासाठी कढईवर ठेवलेली आहे. कढई गरम झाली त्यामध्ये तेल टाकून घेऊया. इडली काढून घेत आहोत. आता इडली बाहेर काढून घेतलेली आहे. थंड होण्यासाठी थोडा वेळ ठेवूया, 5 मिनिटं. तेल टाकून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये थोडी मोहरी टाकून घेऊया, हिरवी मिरची, कांदा, खोबऱ्याचा खीस व कोथिंबीर, थोडी हळद. आता मिक्स करून घेऊया. आता हे असं भाजलेलं आहे, त्यामध्ये आता डाळ वगैरे टाकून घेऊया. आपण टाकून घेतलेलं आहे. 5 मिनिटे असंच ठेवूया गॅसवरती. आता सांबाराला अशी उकळी आलेली आहे. आता गॅस आपण कमी ठेवूया जरा. अशा प्रकारे आपली इडली व सांबर बनवून तयार झालेले आहे. आता आपण ते खाण्यासाठी घेऊया. इडली टेस्ट करून बघणार आहे. सानू दीदीने इडली घेतलेली आहे. सानू दीदी इडली टेस्ट करत आहे.
अशा प्रकारच्या नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.